maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांनी येणारी लोकसभा निवडणूक दक्षिण नगर या मतदारसंघातून लढवावी अशी मागणी राज ठाकरे यांना ईमेलद्वारे पत्र पाठवून मनसे जिल्हा सचिव नितीन भुतारे यांनी केली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ हा अनेक दिवसांपासून विकासापासून वंचित आहे. त्यात सध्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे काम सुद्धा असमाधानकारक आहे. जर अमित ठाकरे यांनी लोकसभा निवडणूक लढवली तर ते नक्कीच निवडून येतील. तसेच राज ठाकरेंची विकासाची दूरदृष्टी लक्षात घेता संपूर्ण दक्षिण लोकसभा मतदारसंघातील मतदार भरघोस मते हे मनसेच्या पारड्यात टाकतील, त्यामुळे जिल्ह्यात maharashtra नवनिर्माण सेनेची ताकद वाढेल, असेही नितीन भुतारे यांनी पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. या संदर्भात नितीन भुतारे यांनी अधिक माहिती दिली.
सध्या देशामध्ये लोकसभेचं निवडणुकीचं बिगुल आणि जे वातावरण सुरू आहे, आजच आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे लोकसभेचा आढावा घेण्यासाठी नाशिक दौऱ्यावर आहेत. त्या माध्यमातूनच मी त्यांना ईमेलद्वारे पत्र पाठवून मागणी केली की आमचा जो नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधून मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांचे पुत्र अमितसाहेब ठाकरे यांनी निवडणूक लढवावी. कारण की आज जर पाहिलं तर नगर जिल्हा हा सहकार महर्षी तसेच साखर सम्राटांचा जिल्हा आहे. परंतु हे सगळं असताना इतके मोठे दिग्गज नेते असताना अनेक मंत्री होऊन गेलेत, अनेक नेते होऊन गेलेत, आजही आहेत. विखे पाटील पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत. कुठंतरी हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. खासदार सुजय विखे विकासाचं काम सोडून अजूनपर्यंत साखर आणि डाळ वाटपाचाच कार्यक्रम त्यांचा चालू आहे. काल परवा जर पाहिलं तर त्यांना एका तालुक्यामध्ये याच कारणामुळं कार्यक्रमामध्ये नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. नागरिकांनी सरळ सरळ सांगितलं की तुम्ही आम्हाला तुमची साखर नको, आम्हाला तुमचा डाळ नको, तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं की पाणी देणार, आजपर्यंत तुमचं पाणी आमच्या घरापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळं कुठंतरी विकास सुजय विखेंच्या माध्यमातून झालेला दिसत नाही व कुठंतरी त्यांना प्रतिस्पर्धी विरोधक या जिल्ह्यामध्ये दिसत नाही. जर ही निवडणूक अमितसाहेब ठाकरे यांनी जर लढवली तर नक्कीच maharashtra नवनिर्माण सेनेची मोठी ताकद या जिल्ह्यामध्ये वाढेल. तसंच राजसाहेबांच्या दूरदृष्टीने व राजसाहेबांचा जो काही पगडा सरकारवर आहे त्याच्या माध्यमातून अनेक विकास कामं या जिल्ह्यात होईल व या जिल्ह्याला फायदा होईल. त्यामुळे मी त्यांना मागणी केली व अमितसाहेब ठाकरे यांनीसुद्धा हा विचार करावा. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून जर निवडणूक लढवली तर नक्कीच या पक्षाला फायदा होईल व तरुणांचा मोठा प्रतिसाद मिळून नागरिकांचे मोठं मतदान होईल. अमितसाहेब ठाकरे हे प्रचंड मताने या मतदारसंघामध्ये निवडून येतील.
त्यामुळे या मागणीचा कुठंतरी राजसाहेबांनी विचार करावा अशी मी त्यांना विनंती देखील केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.